कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून सर्वच उमेदवार जोमाने प्रचाराला लागलेले आहे. अनेक उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडत आहे. अशातच अपक्ष उमेदवार विजयराव वहाडणे हे एका उमेदवाराला पाठिंबा देतील किंवा या निवडणुकीत थांबतील अशा चर्चा ऐकायला मिळत आहे. यावर शुक्रवारी विजयराव वहाडणे यांनी चर्चा करणाऱ्यांना चोख उत्तर दिले आहे. मी कुणाला पाठिंबा देणार असं कोणी म्हणत असेल तर त्यांना म्हणू द्या, परंतु कोपरगाव शहरातील जनता माझ्यासोबत आहे. मला बॅट चिन्ह मिळणार आहे. कोपरगावची जनता त्याच बॅटचा वापर करत टोप्या बदलणाऱ्या उमेदवारांना पिटाळून लावल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया विजयराव वहाडणे यांनी दिली आहे. नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, तुमचा देखील प्रचार सुरू आहे, नगराध्यक्षपदासाठी तुम्ही निवडणूक लढताय, परंतु काही अशी चर्चा ऐकायला मिळते की तुम्ही कोण उमेदवाराला पाठिंबा देणार आहे, या निवडणुकीतून थांबणार आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे? काय सांगाल?
मी जवळजवळ एक महिन्यापासून निवडणूक प्रचारामध्ये शहरामध्ये फिरतोय आणि फिरायला सुरुवात केल्यानंतरच, सुरुवात करतानाच मी निर्णय घेतला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्षाने उमेदवारी दिली नाही तरी आपल्याला अपक्ष उमेदवारी आपल्याला शेवटपर्यंत ठेवायची आहे. जे कोणी असं म्हणत असतील की विजय वहाडणे माघार घेणार, आम्हाला पाठिंबा देणार, त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या, पण कोपरगाव शहरातील मतदारांचा विजय वहाडणेवर पूर्णपणे विश्वास आहे. कितीही मोठमोठे उमेदवार माझ्या विरोधामध्ये उभे राहिले तरी खचून जायचं काही कारण नाही आहे, कारण निवडणुकीच्या रिंगणामध्ये शेवटी जे उमेदवार उरणार आहेत नगराध्यक्षपदासाठी, त्यांनी आजपर्यंत समाजासाठी काय काय केलं, त्यांचं चरित्र आणि चारित्र्य काय आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती काय आहे, जे कोट्याधीश आहेत त्यांनी कोट्यवधी रुपये कुठून जमवले याचा हिशोब जनतेकडे आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला जरी अजून चिन्ह मिळालेलं नसलं तरी पण मी बॅट हेच चिन्ह मागितलेलं आहे आणि 26 तारखेला बॅट हे चिन्ह मला मिळेल. त्याच बॅटचा वापर करून कोपरगावची जनता टोप्या बदलणाऱ्या उमेदवारांना पिटाळून लावल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे.
कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय? कोणकोणत्या भागात तुम्ही आतापर्यंत तुमचा प्रचार दौरा केलेला आहे, काय सांगा?
कोपरगाव शहरामधल्या जवळजवळ 70% भागामध्ये, प्रभागामध्ये मी पोहोचलेलो आहे. व्यक्तिशः प्रत्येकाची भेट घेणं अवघड आहे, कारण सहकाराच्या माध्यमातून जी काही सत्ता संपत्ती आणि सालगडी जे असतात ते माझ्याकडे नाही आहेत. त्याच्यामुळं माझ्या तुटपुंज्या बळाच्या जोरावर मी सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा मी प्रत्येकापर्यंत पोहोचलेलो आहे. आणि माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ते प्रत्येक प्रभागामध्ये मी काम केलेलं आहे. ते कामाकडे बघूनच लोक विजय वहाडण्याचा पुन्हा एकदा निवडून देण्यासाठी गंभीरपणे विचार करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
लोकांशी तुम्ही संवाद साधताय, काय अडी अडचणी, कुठली मोठी समस्या या ठिकाणी काय तुमच्या कानावर काय?
गेल्या 4 वर्षामध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये नगर परिषदेच्या कारभाराची गाडी रुळावरून घसरलेली आहे. ती गाडी जर परत रुळावर जर आणायची असेल तर सर्वांना बरोबर घेऊन जाणारा विजय वहाडणे हाच पुन्हा नगराध्यक्ष झाला पाहिजे, ही मतदारांची मानसिकता आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. बहुतांश उमेदवार माझ्यापेक्षा कितीतरी पटीने धनवान आहेत, पण जनतेचं पाठबळ हे सगळ्यात मोठं धन माझ्याकडे आहे. आणि गेल्या 45 वर्षापासून समाजाच्या हितासाठी अनेक प्रश्नावर मी आंदोलन केली, तुरुंगवास भोगला आणि हे सर्व जनतेसमोर आहे. आणि 5 वर्षाच्या काळामध्ये माझ्यावर कुठल्याही प्रकारचा आरोप झाला नाही. अतिशय स्वच्छ कारभार मी या नगर परिषदेमध्ये केला आणि कुठलाही धर्म, पक्ष, पंथ याचा विचार न करता सर्वांना मी 24 तास उपलब्ध असल्यामुळं पुन्हा एकदा मलाच लोक संधी देतील. कारण इतर उमेदवार जे आहेत ते जर चुकून निवडून आले तर त्यांच्यापर्यंत पोहोचणंसुद्धा जनतेला अवघड होईल, हे जनतेला सुद्धा माहिती आहे.
अरे, निवडणुकीच्या काळामध्ये अनेक पक्षांमध्ये इन्कमिंग आउटगोईंग सुरू आहे, कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे अपक्ष उमेदवार म्हणून?
आपण गेल्या 8-15 दिवसापासून आपण बघतोय की केवळ उमेदवारी मिळावी यासाठी आपला मूळ विचार सोडून इतरत्र प्रवेश करण्याची स्पर्धा कोपरगाव शहरामध्ये लागलेली आहे. मी 45 वर्षापासून भाजपचं काम करतोय. पक्षाकडे उमेदवारी मागूनही मला पक्षाने उमेदवारी दिलेली नाही आहे, माझ्यावर अन्याय केलेला आहे. तरीही मी इतर कुठल्याही पक्षात गेलो नाही आणि भाजप आणि संघ हा माझा मूळ विचार आहे आणि त्या विचारावर मी ठाम आहे. पण पक्षात होणारा अन्याय सहन झाला नाही म्हणून मी पुन्हा एकदा जनतेच्या दरबारामध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी करतोय. आणि माझ्याकडे काय इतर पक्षामध्ये जसे काही इन्कमिंग चालू आहे, म्हणजे माझ्याकडे काही इन्कमिंग होणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. कारण माझ्याकडे देण्यासाठी आज जे लागतं काही उमेदवारांना ते आर्थिक आमिष माझ्याकडे कुठलंही नाही आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे कुणी येण्याची शक्यता नाही. पण मतदार मात्र मला साथ दिल्याशिवाय राहणार नाहीत.